तर इथे आपण बघू शकतो सर्व. हो काका नमस्कार. हा, कशा बरे आहेत ना? हा, या काकांची आपण व्हिडिओ केली होती कुलाब्याला. यांच्याकडे कपडे, ज्वेलरी, बोट वगैरे सर्व मिळते. आणि तुम्ही दरवर्षी असतात ना इकडे? हा ठीक आहे, मस्त दिसत दोघं. चला बाय बाय. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व ट्रकवरती काही ना काही चित्र असतात, जे वेगवेगळे संदेश देत असतात. आता हा महाराजांचा आहे, गर्व से कहो हम हिंदू आहे. आणि अशा प्रकारे मागे खूप ट्रक असणार आहे. आणि इथे आपण पाहू शकतो घोड्यावरती स्वार अशी लहान मुलं आलेली आहेत मस्त. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आहे. हे बघा, Ruturaj sports academy Mumbai central यांचं या ठिकाणी मल्लखांब चालू आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो खूप मोठी अशी संस्कार भारतीची रांगोळी काढलेली आहे. स्टार प्रवाहातर्फे मराठी परंपरा मराठी प्रवाह, स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान गुढीपाडव्याची शोभायात्रा. आणि या ठिकाणी आपण बघू खूप मोठी अशी संस्कार भारतीची रांगोळी काढलेली आहे. स्टार प्रवाहातर्फे मराठी परंपरा मराठी प्रवाह, स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान, गुढीपाडव्याची शोभायात्रा.